श्री स्वामी समर्थ. तर बघा, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला आजचा दिवस सर्वांना सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, मी एक व्हिडिओ बनवला होता की जितकी जास्त सेवा तितका जास्त त्रास. तर त्यावर मला कमेंट आलेत की ताई खूप सेवा करतोय पण खूप त्रास होतोय. एक कमेंट अशी आली की स्वामी सेवेत आल्यावर सर्वच जण दुःखी असतात, सेवा सोडून द्यावी असं वाटतं. तर बघा, आज मी तुमच्या कमेंट वाचल्यात आणि आज मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण स्वामी सेवेत आल्यावर जे काय अडचणी येतात, दुःख येतात, त्रास होतो, अशा जे काय गोष्टी होतात, तर बघा त्याच्या स्वामी सेवेत आल्यावर हा त्रास होतो. तर स्वामी सेवेत येण्याच्या आधी किती त्रास झाला असता, किती दुःख आलं असतं, किती मोठे मोठे संकट आले असते. तर स्वामी सेवेत आल्यावर हा जो त्रास होतो, तर ही एक स्वामी परीक्षा घेत असतात आपली आणि या परीक्षेतून आपल्याला सफल व्हायचे तरच आपल्याला पुढे जाऊन यश मिळणार आहे आणि आपलं पुढे सर्व चांगलं होणार आहे. तर बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मागच्या जन्मात जे आपले कर्म असतात त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. मागच्या जन्माच्या कर्माचे भोग आपण या जन्मी भोगत असतो आणि स्वामी हे भोग लवकर लवकर संपवत आहेत, म्हणजे आपल्याला पुढचे दिवस सुखाचे आनंदाचे येतील. तर बघा, स्वामी आपल्याला जे हे मार्ग दाखवत असतात, आपल्याला कळत नाही की आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं आहे, कोणत्या दिशेने जायचं आहे. स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्याला ती दिशा दाखवतात, आपल्याला काही सुचत नाही तर आपल्याला ते मार्गानुसार आपल्याला बाहेर काढत असतात. तर या जेव्हा समस्या होतात तेव्हा स्वामींना तुम्ही तुमची अडचण, जी इच्छा आहे ती सांगत राहा, सर्व स्वामींवर सोडून द्या. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यभर आपण जी गोष्ट मिळण्यासाठी मेहनत करत असतो, तर आपण मेहनत का करतो? आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी आपण मेहनत करत असतो. तर बघा, तरी आपल्याला ती गोष्ट मिळत नाही. आपण सेवा करतोय, पारायण करतोय, तरी आपल्याला ती गोष्ट मिळत नाही, ती होत नाही. म्हणून आपली चिडचिड होते. आपण देवांना दोष देतो, स्वामींना दोष देतो की मी एवढी सेवा करते, मी एवढे पारायण करते, मी काय काय करते, तरी माझी काहीच इच्छा पूर्ण होत नाही आहे, मला जे हवं आहे ते काही मिळत नाही आहे. तर बघा, त्यामागे पण एक कारण आहे. ते कारण म्हणजे असं आहे की ते आपल्यासाठी योग्य नाही आहे. कारण ते जर आपल्याला मिळालं तर आपल्याला पुढे जाऊन खूप मोठा त्रास होईल किंवा काही मोठा आजार होईल किंवा खूप मोठे मोठे संकट येतील, म्हणून स्वामी आपल्याला ते मिळवून देत नाही आहे. ती पण एक स्वामी कृपा आहे. म्हणून मेहनत करूनही आपल्याला ही गोष्ट मिळत नाही, तर स्वामींची ही एक कृपा आहे. बघा, दुसरं म्हणजे स्वामी सेवेत येणं हे सोपं आहे. स्वामी सेवेतून सेवा सोडून बाहेर जाणं हे त्यापेक्षाही खूप सोपं आहे. पण स्वामी सेवेत टिकून राहणं हे खूप कठीण आहे. कारण बघा, स्वामी सेवेत जे टिकून राहतात तीच खरं स्वामी भक्तांची ही खूण असते. स्वामींवर श्रद्धा, विश्वास असतो, तेच लोक या स्वामी सेवेत टिकून राहतात. बघा, स्वामी आपल्याला हे जेव्हा आपल्यावर सेवेत, आपण सेवेत आल्यावर जेव्हा आपण या सेवा करतो तेव्हा आपल्यावर बऱ्याच प्रकारच्या अडचणी येतात, संकटे येतात किंवा काही त्रास होतो, आजारपण येतं. तर स्वामी आपल्याला हे एक आपल्याला दाखवत असतात, त्यातून आपल्याला बाहेर पडायचं असतं आणि स्वामी आपल्या नेहमी बरोबर असतात. यातून आपल्याला स्वामी नेहमी मार्ग दाखवत असतात. बघा, स्वामी आपल्याला एक दिशा दाखवतात, आपल्या आयुष्यातला जो अंधार आहे तो दूर करत असतात. तर बघा, जी काही इच्छा आहे ती सर्व स्वामींनुसार होते. स्वामींची इच्छा असेल तरच त्या गोष्टी होतात. स्वामींची इच्छा नसेल तर तुम्ही किती जीवाचं रान केलं किंवा किती सेवा पारायण केल्या तर ती गोष्ट होत नाही, कारण ती आपल्यासाठी योग्य नसते. कारण पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होईल, खूप मोठे संकट येतील, म्हणून आपल्याला ती गोष्ट मिळत नाही, होत नाही. म्हणून आपण स्वामींना, देवांना दोष द्यायचा नाही. बघा, आपण मंदिरात जातो, देवांची पूजा करतो. आपण मंदिरात देवांची पूजा करतो, देवांना काय सांगत असतो की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, माझं हे काम होऊ दे. आपण असं देवांना गाऱ्हाणं घालतो, देवांना नवस करतो. कशासाठी? की आपल्यावर काही संकट आलं, आपल्यावर काही अडचण आली, आपली काही इच्छा आहे, त्यानुसार आपण देवांना नवस करत असतो, देवांना आपण काही ना काही सांगत असतो. तर हे सर्व आपण देवांवर सोडत असतो. तसंच स्वामी सेवेत आल्यावर आपण जी सेवा करतो, पारायण करतो, श्री स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, ज्या सेवा आहेत त्या आपण करत असतो. तर बघा, आपण सर्व स्वामींवर सोडून द्यायचं. स्वामी बघून घेतील की एवढा जर त्रास होतो, एवढी ही सेवा करते, तर स्वामी त्यातून आपल्याला बाहेर पण काढतील, आपल्याला मार्गही दाखवतील. आणि बघा, तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपल्या जवळचे माणसं, आपले माणसं, जेव्हा आपल्यावर दुःख येतं, आपल्यावर काही अडचणी येतात, तेव्हा ते आपल्याबरोबर नसतात, आपल्याबरोबर ते आपल्या दुःखात सहभागी होत नाही. पण जेव्हा आपण त्यांच्याकडे, म्हणजे आपल्या माणसांकडे, आपल्या जे जवळचे माणसं आहेत त्यांच्याकडे आपण जेव्हा मदतीचा हात मागतो तेव्हा ते आपल्याला नाही बोलतात, आपल्याला मदत करत नाहीत. तर आपल्याला त्यावेळेस खूप वाईट वाटतं, आपण खचून जातो, आपल्याला एकटेपणा वाटतो, आपल्याला असं वाटतं की यांनी आम्हाला परकं केलं आहे म्हणून. तेव्हा आपण विचार करतो की आपण यांच्यासाठी एवढं काही केलं आहे, आपण यांच्यासाठी एवढं काही करतोय, तरी आज या लोकांना माझी जाणीव नाही आहे. खूप वाईट वाटतं आपल्याला त्यावेळेस. असं तुमच्याबरोबर होत असेल, सर्वांबरोबर होत असेल, तर बघा, एकच करा की फक्त स्वामींचं नाव घ्या, स्वामींना हाक मारा. ज्या हालतमध्ये आहात, जिथे आहात तिथे स्वामींना हाक मारा, स्वामींचं नाव घ्या, देवांचं नाव घ्या, ज्या देवांना तुम्ही मानता. बघा, स्वामींना तुम्ही हाक मारली की स्वामी आहे त्या कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन स्वामी तुमची नक्की मदत करतील. बघा, स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे स्वामी हे सांगत असतात की तू पुढे चालत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. या जगात कोणी कोणाचं नसतं. तर बघा, आज मी तुम्हाला जे काही सांगितलं या व्हिडिओमध्ये की सेवा करत राहा, सेवा करत राहा आणि स्वामी सेवा सोडू नका. बघा, स्वामी सेवेत येण्याच्या आधीचे दिवस कसे होते आणि स्वामी सेवेत आल्यावरचे दिवस कसे आहेत. आज तुम्ही म्हणता स्वामी सेवेत आल्यावर खूप दुःखी आहे, सेवा सोडून द्यावी वाटतं किंवा खूप त्रास होतोय. तर बघा, स्वामी सेवेत आज नसतो तर याच्यापेक्षा जास्त त्रास झाला असता, याच्यापेक्षा मोठे मोठे संकट आले असते, आजार वाढला असता किंवा आजारपण आलं असतं. तर आज आपण या सेवेत आहोत म्हणून तरी आपला त्रास कमी आहे आणि आपला हा त्रास लवकर लवकर स्वामी संपवतायत. आपले हे कर्माचे भोग आपण भोगतोय, हे स्वामी लवकर संपवतायत. तर बघा, स्वामींची सेवा करत राहा, स्वामींचं नामस्मरण करत राहा आणि जेव्हा पण अडचण येईल तेव्हा तुम्ही डोळे बंद करून स्वामींचं नाव घ्या. बघा, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन स्वामी नक्की तुमची मदत करतील, तुमची अडचण दूर होईल. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगितलं ते तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. तर व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.